त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. त्या व्यक्तीचा बदली न करता त्यांना सस्पेंड केलं पाहिजे. बलात्काराला तर शिक्षा झालीच पाहिजे.
शाळेला टाळा टाळा ठोकून द्या सरळ.
आमच्या हातात द्या, आमच्या हातात द्या, त्याचे फोडून टाकणार त्याला.
प्रत्येकाला मुली आहे, प्रत्येकाला परिवार आहे. आम्ही सगळ्या महिला आहोत. मुलींना आपल्या शाळेत सोडून कामाला जातो. फाशी झालीच पाहिजे त्या माणसाला, फाशी झालीच पाहिजे.
मलाही दोन मुली आहेत आणि मला जो असं वाटतं की आज जो हा प्रकार घडलेला आहे याच्यावरती कठोरात कठोर कारवाई केली गेली पाहिजे.
काय म्हणू शकतो, पोलीस प्रशासन किती कमकुवत कमकुवत आहे हे याच्यावरून दृष्टीस येतं आपल्याला. म्हणजे निर्णय कोणाच्या बाजूने, आरोपीला वाचवतायत की जिकडे ब- लहानच्या चिमुरडीवर अत्याचार झाले तिच्याविषयी काही विचारच करत नाही आहेत ते लोक.
अभी अगर स्कूल वाले भी इस तरह से बच्चों के साथ बिहेव होता है तो फिर बच्चों को कहाँ भेजना चाहिए, ये भी एक बड़ा प्रश्न है. और पुलिस वाले भी अगर इस तरह से बिहेव करेंगे तो हम लोग को जाना कहाँ है?
फांसी देनी चाहिए सबको, बट ऐसे नहीं, बहुत तड़पा तड़पा के फांसी देनी
दाखल करायला उशीर केलेला आहे, त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. त्या व्यक्तीचा बदली न करता त्यांना सस्पेंड केलं पाहिजे. बलात्काराला तर शिक्षा झालीच पाहिजे.
शाळेला टाळा टाळा ठोकून द्या सरळ.
बरोबर आहे, त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे, त्याच्यावर फाशी झाली पाहिजे असं इथलं आंदोलकांचं म्हणणं आहे. आणि या ताई आमच्या
आमच्या हातात द्या, आमच्या हातात द्या, त्याचे फोडून टाकणार त्याला.
त्या बलात्काराला बलात्काराला आमच्या हातात द्या, आम्ही त्याला टेचून काढू असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे. कॅमेरामन गणेश शाह, अजय दुधाने, साम टीव्ही.
प्रत्येकाला मुली आहे, प्रत्येकाला परिवार आहे. आम्ही सगळ्या महिला आहोत. मुलींना आपल्या शाळेत सोडून कामाला जातो. फाशी झालीच पाहिजे त्या माणसाला, फाशी झालीच पाहिजे.
मलाही दोन मुली आहेत आणि मला जो असं वाटतं की आज जो हा प्रकार घडलेला आहे याच्यावरती कठोरात कठोर कारवाई केली गेली पाहिजे.
काय म्हणू शकतो, पोलीस प्रशासन किती कमकुवत कमकुवत आहे हे याच्यावरून दृष्टीस येतं आपल्याला. म्हणजे निर्णय कोणाच्या बाजूने, आरोपीला वाचवतायत की जिकडे ब- लहानच्या चिमुरडीवर अत्याचार झाले तिच्याविषयी काही विचारच करत नाही आहेत ते लोक.
अभी अगर स्कूल वाले भी इस तरह से बच्चों के साथ बिहेव होता है तो फिर बच्चों को कहाँ भेजना चाहिए, ये भी एक बड़ा प्रश्न है. और पुलिस वाले भी अगर इस तरह से बिहेव करेंगे तो हम लोग को जाना कहाँ है?
फांसी देनी चाहिए सबको, बट ऐसे नहीं, बहुत तड़पा तड़पा के फांसी देनी
दाखल करायला उशीर केलेला आहे, त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. त्या व्यक्तीचा बदली न करता त्यांना सस्पेंड केलं पाहिजे. बलात्काराला तर शिक्षा झालीच पाहिजे.
शाळेला टाळा टाळा ठोकून द्या सरळ.
बरोबर आहे, त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे, त्याच्यावर फाशी झाली पाहिजे असं इथलं आंदोलकांचं म्हणणं आहे. आणि या ताई आमच्या
आमच्या हातात द्या, आमच्या हातात द्या, त्याचे फोडून टाकणार त्याला.
त्या बलात्काराला बलात्काराला आमच्या हातात द्या, आम्ही त्याला टेचून काढू असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे. कॅमेरामन गणेश शाह, अजय दुधाने, साम टीव्ही, बदलापूर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.